अमेरिकेतल्या रिपब्लिकन पक्षाचे सिनेटर बर्नी मोरेनो यांनी मागच्या महिन्यात अमेरिकेत एक विधेयक मांडलं, ज्या विधेयकाचं नाव होतं the higher act. हे विधेयक जर संमत झालं तर भारतावरती आणि विशेषतः भारतातल्या IT सेक्टरवरती त्याचा प्रचंड वाईट परिणाम होऊ शकतो, ज्यामध्ये लाखो लोकांच्या नोकऱ्या जाऊ शकतात. हा हायर ॲक्ट काय आहे? या हायर ॲक्टमध्ये असं सांगितलं गेलंय की ज्या काही अमेरिकन कंपन्या अमेरिकेतले जॉब भारतातून आउटसोर्स करतात किंवा दुसऱ्या कुठल्याही देशातून आउटसोर्स करतात, त्या आउटसोर्सिंगवर एक प्रकारचा एक्साइज टॅक्स लावायचं अमेरिकन सरकारने यामध्ये ठरवलंय. हा ॲक्ट अजून देखील संमत झालेला नाही, पण तो संमत झाला तो भारतासाठी फार मोठा धोका असू शकतो. यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पद्धतीचा एक ट्रेंड IT सेक्टरमध्ये यायला सुरुवात झालेली आहे आणि म्हणूनच मागच्या काही दिवसांमध्ये तुम्ही बघितलं तर भारतात अनेक TCS सारख्या, Infosys सारख्या किंवा इतर अनेक कंपन्यांनी काही कर्मचाऱ्यांना कामावरून काढायला सुरुवात केलेली आहे. TCSनं तर आतापर्यंत जवळजवळ 20,000 कर्मचाऱ्यांना काढलेलं आहे आणि इतरही कंपन्यांनी काही कर्मचाऱ्यांना काढलंय. पण आता एक नवीन ट्रेंड मार्केटमध्ये भारतात विशेषतः IT सेक्टरमध्ये दिसतोय, तो म्हणजे सायलेंट ले ऑफ. म्हणजे इतर लोकांना काढलं जातंय पण त्याची कोणतीही न्यूज होत नाही. अगदी किरकोळ हाताच्या बोटावर मोजता येतील अशा लोकांना रोजच्या रोज घरी पाठवलं जातंय किंवा त्यांना फोर्स केलं जातंय की जेणेकरून त्यांनीच रिझाईन करावं. ही अशी परिस्थिती भारतीय सेक्टरमध्ये निर्माण होऊ शकते. हा हायर ॲक्ट काय आहे आणि हे सायलेंट ले ऑफ म्हणजे काय आहेत, या सगळ्या गोष्टींची चर्चा करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. मागच्या महिन्यात donaldtrump यांनी भारताच्या IT सेक्टरला आणि जगभरातल्या इतर IT कंपन्यांना एक धक्का दिला होता. तो म्हणजे H1B व्हिसाची जी फी आहे ती फी त्यांनी $1 लाख केली होती. म्हणजे भारताच्या किमतीमध्ये म्हणाल रुपयांमध्ये जवळजवळ 88 लाख रुपये एका व्हिसासाठी त्या कंपनीला खर्च करावे लागतील. अशा पद्धतीनं फी वाढवायचं कारणच हे होतं की कोणतीही कंपनी एखाद्या भारतीय कर्मचाऱ्याला किंवा कुठल्याही जगातल्या कर्मचाऱ्याला अमेरिकेत आणण्यासाठी एवढे पैसे खर्च करायला तयार होणार नाही आणि त्यामुळं अमेरिकेतल्या लोकांना रोजगार मिळेल असा ट्रम्प यांचा दावा होता किंवा तसा त्यांचा प्रयत्न अजूनही चाललेला आहे. पण याच्यावरती काहीतरी उपाय निघू शकतो आणि तो उपाय असणार आहे ते जॉब्स आउटसोर्सिंग करणं. म्हणजे अमेझॉन, गुगल, मेटा यासारख्या अमेरिकन कंपन्यांना या H1B व्हिसाचा सर्वात मोठा फटका बसणार होता. त्यामुळं आता या कंपन्या काय करू शकतात तर भारतामध्ये, पुण्यामध्ये, बेंगलोरमध्ये या कंपन्यांमधून काम करणाऱ्या लोकांना ते डायरेक्टली हायर करू शकतात. त्यांना अमेरिकेत आणायचे कष्ट न घेता जे काही प्रोजेक्ट्स आहेत ते त्यांना डायरेक्ट दिले जातील. या लोकांना एक प्रकारे आउटसोर्स केलं जाईल. प्रोजेक्ट अमेरिकन असेल, काम अमेरिकन कंपनीचं असेल, पण त्यासाठी काम करणारे लोक भारतात बसून काम करतील. अशा पद्धतीने ॲक्च्युली गेली अनेक वर्ष भारतीय कर्मचारी काम करतायत.
TCS, Infosys, Wipro सारख्या भारतीय कंपन्या अशाच पद्धतीचं काम जगभरातल्या वेगवेगळ्या देशांसाठी करतात, विशेषतः अमेरिकासाठी आणि युरोपसाठी करतात. पण आता अमेरिकेनं याच एका गोष्टीला हिट करायचं ठरवलंय हायर ॲक्टच्या माध्यमातून. Halting International Relocation of Employees म्हणजेच हायर असं या कायद्याचं एक स्पष्ट असं नाव आहे. याचा अर्थ असा होतो की जर कुठल्या अमेरिकन कंपन्या भारतातल्या लोकांच्याकडून काम करून घेत असतील तर त्याचं जे काही पेमेंट या अमेरिकन कंपन्या भारतीय कंपन्यांना करतील त्या पेमेंटवरती 25% एक्साईज ड्युटी भरावी लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या अमेरिकन कंपन्यांना या 25% भरलेल्या एक्साईज ड्युटीवरती कोणत्याही प्रकारचा रिबेट मिळणार नाही किंवा त्याच्यासाठी कोणतंही डिडक्शन मिळणार नाही. त्यांना हे 25% सोडून त्यांनी अमेरिकेत जे काही पैसे कमवलेत त्यावर त्यांना जो काही कॉर्पोरेशन टॅक्स अमेरिकन नियमाप्रमाणे 20%च्या आसपास आहे तो त्यांना भरावा लागेलच. पण हा जो 25% एक्साईज ड्युटी ती भरतील या 25%वर त्यांना कोणतंही डिडक्शन मिळणार नाही. म्हणजे एक प्रकारे हा अमेरिकन कंपन्यांना धक्का असेल, जेणेकरून या अमेरिकन कंपन्या भारतातून किंवा जगभरातल्या इतर लोकांच्याकडून अशा पद्धतीनं जॉब्स हायर करणार नाहीत, आउटसोर्स करणार नाहीत. मग याचा फटका भारतीय कंपन्यांना किंवा भारतीय लोकांना आणि भारतीय IT इंडस्ट्रीलाच का बसेल? तर आत्ता सध्या भारतातल्या ज्या काही कंपन्या, ज्या मोठ्या कंपन्या आहेत, TCS, wipro, Infosys यासारख्या कंपन्या जे काही प्रोजेक्ट्स करतात, जी कामं करतात, त्यामध्ये सगळ्यात जास्त रिव्हेन्यू येतो अमेरिकेतून. अमेरिकेतून TCSचा, इन्फोसिसचा किंवा विप्रोचा जवळजवळ 45 ते 60% दरम्यान रिव्हेन्यू मिळतो. त्यामुळं सगळ्यात मोठा फटका देखील भारतालाच बसेल. या टॅक्समुळे जर भविष्यात अमेरिकन कंपन्यांनी आउटसोर्सिंग करायचं बंद केलं किंवा अमेरिकेतल्याच लोकांना हायर करायला सुरुवात केली तर त्याचा फटका भारतातल्या IT सेक्टरला बसेल. आणि त्याच्यामुळं जे लोक आता सध्या या अमेरिकन प्रोजेक्ट्सवरती काम करतायत त्या लोकांच्या नोकरीवर गदा येण्याची शक्यता आहे. खरं तर जे लोक अमेरिकन प्रोजेक्ट्सवरती काम करतात त्यांच्यासाठी खूप चांगल्या संधी असतात, त्यांना अमेरिकेत जाता येतं, सेटल होता येतं किंवा इतर अनेक फायदे इंडियन IT इंडस्ट्रीमध्ये आतापर्यंत मोजले जात होते. पण आता खरं तर तो त्यांच्या नोकरीसाठी एक धोक्याची घंटा असणार आहे. कारण यामुळं जे लोक एवढी वर्ष अमेरिकेसाठी काम करत होते, अमेरिकन प्रोजेक्ट्सवर काम करत होते, त्यांची नोकरी जाऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे या कंपन्यांचं जे मार्जिन होतं, आतापर्यंत या कंपन्या जे काही 20 ते 25% या अमेरिकन प्रोजेक्ट्समध्ये कमवायच्या ते येणाऱ्या काळात कमी होऊ शकतं. कारण या कंपन्या ज्या भारतीय कंपन्यांना अशा पद्धतीने हायर करतात, एक प्रकारे आउटसोर्सिंग करून घेतात, त्या कंपन्या त्यांचं जे टॅक्स बर्डन आहे ते भारताच्या कंपनीबरोबर शेअर करायचा प्रयत्न करतील किंवा त्यांच्या पेमेंटमधूनच ते काढायचा प्रयत्न करतील. त्यामुळे जे मार्जिन आहे ते कमी होईल आणि त्यामुळे देखील यांच्या पगारावर फटका बसू शकतो किंवा पगार कमी होऊ शकतो. म्हणजे एकीकडे डोनाल्ड ट्रम्प H1B व्हिसाच्या माध्यमातून इंडियन IT सेक्टरला धक्का देत आहेत, दुसरीकडून ते हायर ॲक्ट सारख्या कायद्याच्या माध्यमातून भारताच्या ITला धक्का देत आहेत, तर तिसऱ्या बाजूला एक तिसरी गोष्ट भारताला धक्का देणारी घडते आहे, ती म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. भारतानं गेल्या अनेक वर्षांमध्ये ITमध्ये भरपूर प्रगती केली असली तरी ती प्रगती सगळी डेव्हलपमेंटमध्ये किंवा टेस्टिंगमध्ये झालेली आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणावर डेटा सायन्समध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये काम केलेलं नाही, R&D म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये काम केलेलं नाही. त्यामुळं झालंय असं की बऱ्याचशा कंपन्या ह्या फक्त सर्व्हिस प्रोव्हायडरचं काम करतात आणि अशा सर्व्हिस प्रोव्हायडरच्या कामामुळं भारतातल्या भारतातच अनेक कंपन्या या IT कर्मचाऱ्यांना काढायचं काम करतायत आणि त्यासाठी सायलेंट ले ऑफ केले जात आहेत. सायलेंट ले ऑफची न्यूज सध्या तुम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचली असेल, ज्यामध्ये असं केलं जातं की त्या कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारचं काम दिलं जात नाही, त्यांना बेंचवर बसवून ठेवलं जातं, त्यांना कोणतेही प्रोजेक्ट्स दिले जात नाहीत आणि हळूहळू परिस्थिती अशी निर्माण केली जाते की जेणेकरून त्यांनी स्वतःहून रिझाईन करावा किंवा त्यांच्या सॅलरीमध्ये इन्क्रीमेंट केल्या जात नाही किंवा इतर अनेक मार्ग आहेत HRकडे ज्या पद्धतीनं या लोकांना कामावरून कमी केलं जातं. अशा पद्धतीनं एक असं सांगण्यात येतं की भारताच्या IT इंडस्ट्रीमध्ये जवळजवळ आत्ता 58 लाख ते 60 लाख लोक काम करतात, ज्यापैकी 20-25 हजार लोकांनी नोकऱ्या ऑलरेडी गमावलेल्या आहेत आणि या डिसेंबरपर्यंत म्हणजे डिसेंबर 2025पर्यंत जवळजवळ 50,000 IT कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या जाऊ शकतात. जर हायर ॲक्टसारखा कायदा आला तर हा आकडा काही लाखांमध्ये जाऊ शकतो. आणि दुसरी एक गोष्ट देखील तुम्ही सोशल मीडियामध्ये, इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवरती ऐकले असेल की 2026ला कदाचित एक रिसेशन येऊ शकतं, कारण जगभरातली सध्याची परिस्थिती, ज्या पद्धतीनं मार्केटवर चालले, सोन्याचे भाव वर चाललेत, या सगळ्या गोष्टी एका वेळी घडतायत. हे सगळं पाहता असं म्हटलं जातंय की एक रिसेशन ड्यू आहे, म्हणजे एक रिसेशन येऊ शकतं. हे रिसेशन आलं देखील तरी पहिला फटका इंडियन IT सेक्टरला बसू शकतो. त्यामुळं आत्ता IT कर्मचाऱ्यांच्या पुढं फार मोठं चॅलेंज असणार आहे स्किल करणं, स्वतःचं स्किल डेव्हलप करणं आणि आपले जॉब टिकवून ठेवणं. आणि त्यासाठी भारतीय IT समोर हे टार्गेट असणार आहे की फक्त अमेरिकेवरती अवलंबून असता कामा नये. फक्त अमेरिकेवर जोपर्यंत आपण अवलंबून असू तोपर्यंत आपण donaldtrump यांच्या लहरीवर अवलंबून असू आणि donaldtrump जोपर्यंत असतील तोपर्यंत ही रिस्क कायम असणार आहे. आणि donaldtrump तुम्हाला माहिती आहे की 2029पर्यंत असणार आहेत आणि त्यानंतरची परिस्थिती काय असेल, भविष्य काय असेल हे आपल्याला माहिती नाही, पण एवढं मात्र नक्की आहे की IT sector सध्या धोक्यात आहे. तुम्ही जर इंडियन IT सेक्टरमध्ये काम करत असाल तर तुमच्यासाठी हा धोका महत्त्वाचा आहे आणि त्याच्याकडे तुम्ही सिरियसली बघा आणि स्वतःचं स्किल डेव्हलपमेंट करा, AIचा वापर करा, data science, research and development. अजून आपल्या कामासाठी आपण काय करू शकतो याचा विचार करा आणि स्वतःला अपग्रेड करणं हेच आत्ता समोरचं सर्वात मोठं लक्ष ठेवा. या संपूर्ण मुद्द्यावर आणि इंडियन IT सेक्टरबद्दलच्या या व्हिडिओबद्दल, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला एक प्रकारे सजग करण्याचा प्रयत्न करतोय, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या संपूर्ण हायर या ॲक्टबद्दल आणि अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.